मुख्यमंत्री EknathShinde यांच्या कार्यक्रमामध्ये गोंधळ झालेला आहे. शिवस्मारक अनावरण सोहळ्यामध्ये बाचाबाची झाली आहे. पोलिसांचा नागरिकांवरती सौम्य लाठीमार करण्यात आलाय. मुख्यमंत्री EknathShinde यांच्या कार्यक्रमामध्ये गोंधळ निर्माण झालेला आहे. शिवस्मारक अनावरण या कार्यक्रमामध्ये बाचाबाची झालेली आहे. पोलिसांनी नागरिकांवरती सौम्य लाठीचार्ज केलेला आहे. ही दृश्य आपण पाहतोय. मुख्यमंत्री EknathShinde यांचं कार्यक्रम सुरू असताना ह्या कार्यक्रमातच गोंधळ निर्माण झालेला आहे. शिवस्मारक अनावरण सोहळा ह्या ठिकाणी आहे आणि त्याच कार्यक्रमामध्ये गोंधळ निर्माण झालेला आहे. मुख्यमंत्री EknathShinde हे ह्या ठिकाणी आलेले आहेत शिवस्मारकाचं अनावरण करण्यासाठी आणि याच कार्यक्रमामध्ये गोंधळ निर्माण झालेला आहे. पोलिसांनी कार्यकर्त्यांवरती सौम्य लाठीमार देखील केलेला आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. किरण गोठूर आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. किरण, नेमकं काय प्रकार घडलेला आहे सविस्तर?
आज मुख्यमंत्री नांदगाव आणि मनमाड मतदारसंघाच्या दौऱ्यावरती आहेत. शिवस्मारकाचं एक मोठं कार्यक्रमाला जे आहे ते उपस्थित राहण्यासाठी ते आज दौऱ्यावरती होते. एक रॅली मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत काढण्यात आलो आणि त्याच रॅलीमध्ये गोंधळ झालेला आहे. नाशिक पोलीस, नाशिक ग्रामीण पोलिसांच्या नियोजनाअभावी हा संपूर्ण जो आहे तो गोंधळ निर्माण झाल्याचं आपल्याला बघायला मिळालं. जेव्हा मुख्यमंत्री कार्यक्रम स्थळी आले, गेटमधून आतमध्ये जात असताना इथे पोलिसांकडनं सौम्य लाठीचार्ज करावा लागला आणि चेंगराचेंगरीची सुद्धा परिस्थिती निर्माण झालेली होती. खरं तर मुख्यमंत्री जे आहेत आज या मतदारसंघाच्या दौऱ्यावरती आहेत. गर्दी मोठ्या प्रमाणात झालेली होती. खरं तर पोलिसांनी नियोजन करणं जे आहे ते गरजेचं होतं, पण काही ठिकाणी नियोजन हे चुकलेलं आहे आणि त्यामुळे जे आहे ती ही परिस्थिती निर्माण झाल्याचं बघायला मिळालं.
अगदी, पण हा गोंधळ कशामुळे निर्माण झालेला आहे, काय नेमकं याच्या मागचं कारण काय होतं?
खरं तर मुख्यमंत्र्यांची एक मोठी रॅली होती आणि ही रॅली जेव्हा कार्यक्रमस्थळी पोहोचल्यावरती मुख्यमंत्री गेटमधून जेव्हा आतमध्ये खरं तर जात होते त्याच गेटपाशी खूप मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी झालेली होती आणि ते सगळे नागरिक जे आहेत ते त्याच गेटमधून आत जाण्याचा प्रयत्न करत होते आणि त्यावेळेस पोलिसांनी जे आहे तिथे सौम्य लाठीचार्ज केला आणि तिथे चेंगराचेंगरीची सुद्धा परिस्थिती झालेली होती. जेव्हा मुख्यमंत्री या गेटमधून आतमध्ये जात होते त्यावेळेस ते पोलिसांना माहिती होतं, त्यामुळे त्याच वेळेस पोलिसांनी खरं तर इथे गर्दी जी आहे ती झालेली होती ती कमी एकूणच जे करायला पाहिजे होतं पण ते पोलिसांकडनं करण्यात आलेलं नाही आणि मुख्यमंत्री तिथं आल्यानंतर अजून जास्त गर्दी झाली आणि त्या गर्दीमुळे हा संपूर्ण जो आहे तो गोंधळ हे निर्माण झाल्याचं आपल्याला बघायला मिळालं.